संत सावता माळी हे तेराव्या शतकातील महाराष्ट्रातील एक थोर संतकवी होते. त्यांचा जन्म बाराशे पन्नास साली सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील अरणभेंडी या गावात झाला. त्यांचे वडील पुरसोबा आणि आई नांगिताबाई यांच्याकडून त्यांना धार्मिकतेचा वारसा लाभला. त्यांचे आजोबा दैवूमाळी हे पंढरपूरच्या विठ्ठल भक्त होते. सावता माळी यांनी भेंड गावातील भानवसे रूपमाळी घराण्यातील जनाई यांच्याशी विवाह केला. त्यांना विठ्ठल आणि नागाताई अशी दोन अपत्ये झाली. ते गृहस्थाश्रमी असूनही अत्यंत विरक्त वृत्तीचे होते. त्यांनी आपल्या दैनंदिन शेतीच्या कामातच ईश्वरभक्तीचा अनुभव घेतला. कांदा, मुळा, भाजी, अवघी विठाबाई माझी या त्यांच्या प्रसिद्ध अभंगातून हे स्पष्ट होते. संत सावता माळी यांनी आपल्या अभंगांमध्ये शेतीच्या कामातील शब्दांचा प्रभावी वापर केला आहे. त्यांनी जनसामान्यांना आत्मोन्नतीचा मार्ग दाखविला. त्यांचे केवळ सदतीस अभंग उपलब्ध आहेत, जे काशीबा गुरव यांनी लिपिबद्ध केले आहेत. सावता माळी यांनी कधीही पंढरपूरला जाऊन विठ्ठलाचे दर्शन घेतले नाही. पण एक आख्यायिका आहे की पांडुरंग स्वतः त्यांच्या शेतात येऊन त्यांना दर्शन दिले. ही कथा त्यांच्या विठ्ठल भक्तीची गडदता दर्शवते. त्यांचे आयुष्य केवळ पंचेचाळीस वर्षांचे होते. त्यांनी आषाढ वद्य चतुर्दशी शके बाराशे सतरा दि. बारा जुलै बाराशे पंच्याण्णव रोजी अरण येथे समाधी घेतली. आजही त्यांच्या समाधीस्थळी भक्तांची वारी लागते. संत सावता माळी यांनी कर्मयोग आणि भक्ती यांचा सुंदर संगम साधला. त्यांचे जीवन आणि अभंग आजही भक्तांसाठी प्रेरणास्त्रोत आहेत.